नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. आज दिनांक आहे 23/7/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत आळेफाटा कांदा लिलाव मार्केटमध्ये आळेफाट्याचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. आपण जर आपल्या शिवशासन या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपण जर रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल तर मी आपल्या चॅनलच्या वतीने मी आपले मनापासून आभार मानतो. आपला सपोर्ट असाच राहू द्या. धन्यवाद.
250 51 52 रुपये, 255 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 261 62, 265, 268, 270 रुपये, 271 रुपये, 271 रुपये केवी आहे. 50 60 100 100 110 20 120 30 35 35 40 50 150 60 65 68 70 175 80 180 मग डबल एम 52 252 53 55 255. डॅमेज आहे याच्यात, बघून घ्या. 252 रुपये, 252 रुपये बाबा कांदे काढा. 252 55 रुपये, 255 रुपये. कोण थोडा खराब व्हायला लागले कांदे. 255 रुपये, 58 रुपये, 258 60 260 61 62 65 के ओ 100 रुपये, 150 रुपये, 150 मान 60 रुपये, 260 61 62 या गोन 61 62 रुपये, 262 63 65 65 68 268 के करके 200 रुपये.
बदला. निवड थोडी बारीक मोठी आहे.
250 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 262 65 68 270 71 72 75 78 80 81 82 285 रुपये, 86 88 रुपये, 290 रुपये. 100, 180 200 250 रुपये, 52 55 60 62 62 65 68 70 72 75 280 81 82 285 285 90 रुपये, 295 रुपये. पण क्या विमार्क
गोळा कांदा.
200 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 260, 65, 68, 70, 80, 280, 90, 300 रुपये, 311 रुपये, 311 रुपये, 1 NNV.
रुपये गोपाळ, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 280 रुपये विनोद, 208, 87, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 295 रुपये कन्हैया, 230, 35, 40 रुपये सचिन, 38 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 265 रुपये, 265 रुपये रुची, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 285 रुपये विनोद, 273 रुपये, 275 रुपये, 275 रुपये सचिन, 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 86, 87, 88 रुपये, 89 रुपये, 290 रुपये कन्हैया, 210, 15, 20, 25 रुपये बीजी मार्क, 200 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 278 रुपये विनोद, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 275 रुपये, 275 रुपये डबल बी, 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 277 रुपये, 278 रुपये, 278 रुपये सचिन, 230, 35, 40 रुपये सचिन, 210, 15 रुपये सचिन, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 280 1 2, 280 रुपये विनोद, 200 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 79 रुपये, 280 रुपये विनोद, 210, 15 रुपये बीजी मार्क,
295 रुपये झाले.
71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 277 रुपये विनोद. 230, 35, 40 रुपये, 240 रुपये सचिन. 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 270, 25 रुपये बीजी मार्क. 210, 15, 20 रुपये, 220 रुपये बीजी मार्क. 230 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 265 रुपये विनोद रुपये, 285 रुपये कन्हैया.
285 रुपये झाली बीट.
240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 85 रुपये, 86, 87 रुपये कन्हैया. 260, 70 रुपये, 275 रुपये विनोद. 230, 35, 40 रुपये, 240 रुपये विजी मार्क. 260, 70, 75, 80 रुपये विनोद. 280 रुपये विनोद. 260, 65 रुपये विनोद. 74 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 278 रुपये विनोद. 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 278 रुपये विनोद.